नमस्कार, मी डॉक्टर खंडीजोड एस जी, अश्विन ग्रामीण आयुर्वेद हॉस्पिटल, मांची हिल. आमच्या हॉस्पिटलमध्ये मूळव्याध, भगंदर, फिशर इत्यादी गुदविकारांचे तपासणी मोफत चालू आहे. पण त्यात ऑपरेशन असतील, क्षारसूत्र असेल, इंजेक्शन्स वगैरे असेल तर हे सर्व मोफत अ, आम्ही देणार आहोत. ते मूळव्याध, भगंदर, फिशर असे रुग्णांना या सुवर्ण संधीचा लाभ अश्विन ग्रामीण आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. तरी दर सोमवार ते गुरुवार वेळ सकाळी नऊ ते सा दुपारी दोन वाजेपर्यंत आमची ओपीडी, I P D चालू आहे. हे सर्व उपचार, मग यामध्ये औषधी उपचार असतील, ऑपरेशन, इंजेक्शनचे उपचार असतील इत्यादी सर्व मोफत या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.